New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जुना चंदूर रोडवरील बाराबिगी रोडपासून नदीकडे जाणाऱ्या पाणंद रस्त्यावर कचरा वाहून नेणाऱ्या डंपरच्या सततच्या वाहतुकीमुळे रस्त्याची पूर्णपणे दुरावस्था झाली आहे. 2 महिन्यापासून रोज 25 ते 30 डंपर या मार्गावरून जात असून काही महिन्यापूर्वी नव्याने केलेले डांबरीकरण उखडून मोठाले खड्डे पडले आहेत. पावसाळ्याच्या तोंडावर रस्त्याची ही अवस्था शेतकऱ्यांसाठी मोठा अडथळा ठरू लागली आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे बैलगाड्यांद्वारे वैरण आणणे अशक्य झाले असून दुचाकीस्वार शेतकरी पडून जखमी होत आहेत. खते, बी बियाणे, शेतीसाठी लागणारे साहित्य शेतात पोहोचवणे अत्यंत कठीण झालं आहे. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज सकाळी 9 वाजता कचरा घेऊन येणाऱ्या डंपरचा ताफा अडवून रस्त्यावर आंदोलन छेडलं. सुमारे 2 तास 50हून अधिक शेतकरी रस्त्यावर ठाण मांडून बसले होते. या आंदोलनात एकूण 11 डंपर जागेवरच अडकून पडले. शेतकऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं की रस्ता पुन्हा भरून त्याचे योग्य डांबरीकरण होईपर्यंत कोणत्याही डंपरला मार्ग देण्यात येणार नाही. अखेर संबंधित डंपर वाहतूक व्यवस्थापक आणि शेतकऱ्यांमध्ये चर्चा झाली. त्यात रस्ता भरून पूर्ववत करण्याचे लेखी आश्वासन देण्यात आल्यानंतर शेतकऱ्यांनी डंपर सोडले. मात्र येत्या मंगळवारपासून 13 मे रोजी काम सुरू न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि डंपरना या रस्त्यावरून जाण्याची परवानगी दिली जाणार नाही, असा ठाम इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.